Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या UPSC परीक्षेतील गैरव्यवहाराची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू असतानाच आता केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी कार्यकाळ संपवण्याआधीच राजीनामा दिला आहे. मनोज सोनी यांचा कार्यकाळ 2029 पर्यंत होता, यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सोनी यांनी वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिला असून त्यांचा पूजा खेडकर प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं सांगितलं जात आहे. पूजा खेडकर यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाला बोगस अपंगत्व आणि OBC non क्रिमिनलचं प्रमाणपत्र देऊन परीक्षा उत्तीर्ण केली. तसंच त्यांनी नाव आणि इतर माहिती बदलून अनेक वेळा UPSCची परीक्षा दिल्याचा आरोप केला जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.